गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. तर आज सकाळचा मोसम किती छान आहे बघू शकता. आजचा पुण्यातला मोसम. आज हलकं हलकं ऊन पडलेलं आहे आणि सकाळ सकाळ शूट करतोय. सकाळचे आता 7 वाजलेत आणि आज गुरुवार आहे. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर खूप दिवसांनी शूट पण करते. तुळशीचं रूप बघा किती छान आले. आम्ही महादेवाच्या मंदिरात गेलो होतो तेव्हा दिलेलं आहे हे. एका गमल्यामध्ये लावायचं त्याला पण. आज ऊन पडले त्याच्यामुळे खूपच छान वाटतंय. तर 2-3 दिवस खूप पाऊस होता पुण्यात. तर चला आज कोण येणार आहे? शिवम. शिवम 8-10 दिवस झाले गेलेला NCC कॅम्पला, आज येणार आहे. तर बघूयात आता तो आलेला आहे, जवळ येतोय आणि खूप दिवसांनी 10 दिवसांनी आज घरी येतोय. तर बघूया आता तो जिना चढतोय, बघूया येतोय तो आता. 10 दिवसाच्या कॅम्पवरून आलेला आहे. NCC camp होतं ना त्याचं, तर आला आहे भरपूर सामान घेऊन गेलेला. आता कॉलेजला पण भरपूर दिवस सुट्ट्या पण झाल्यात. उद्यापासून कॉलेज असेल त्याचं. कसा झाला बा प्रवास? छान झाला कॅम्पमध्ये है ना? 15 ऑगस्ट होतं त्याच्यामुळं. इथं पुण्यामध्येच होतं ना? चल फ्रेश होऊन घे. तो शिवम 10 दिवसाचा कॅम्प करून आलेला आहे आणि आता तो फ्रेश होतो आहे. त्याला जेवायला पण द्यायचं, जेवण बनवून झालेलं आहे. साहेबांना दुपारी ड्युटीला जायचं आहे, त्यांचं पण जेवण झालेलं आहे. आज सुहानी घरीच आहे कारण कॉलेजला सुट्टी आहे तिच्या, कारण पुण्यात जरा पाऊस जास्त आहे त्याच्यामुळे कॉलेजला सुट्टी दिलेली आहे. तर चला आजचा व्हिडिओ कसा वाटला आमचा शिवमाला आणि कमेंट करून बी सांगा है ना. जास्तीत जास्त व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटूयात है ना. Bye bye.